सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर आता पर्यटन आणि तीर्थक्षेत्र या दोन्ही गोष्टींमुळे देशभरात प्रसिद्ध झालं आहे. पर्यटक वाढल्यामुळे राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय आवश्यक ठरते. अशा या पार्श्वभूमीवर Mumbai आग्रा महामार्गावरील बळी महाराज चौकाजवळ hotel Rudra family restaurant and लॉजिंगचं भव्य उद्घाटन करण्यात आलंय. प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक पालवे बंधूंनी हे 4 मजली भव्य हॉटेल उभारलं असून दिमाखदार उद्घाटन समारंभ कुटुंबातील ज्येष्ठ मंडळींच्या हस्ते पार पडला. हॉटेलमध्ये लक्झरियस लॉजिंग व्यवस्था असून प्रशस्त AC, non AC room, आकर्षक इंटेरियर, अत्याधुनिक बाथरूम, लिफ्ट, इंटरनेट सुविधा यांचा उत्तम संगम बघायला मिळतोय. हॉटेल व्यवस्थापनाकडून सुरक्षिततेवर विशेष भर देण्यात आलाय. लॉबीपासून बाह्य परिसरापर्यंत CCTV कॅमेरे बसवण्यात आले असून ग्राहकांना निर्धास्त अनुभव मिळावा याची काळजी घेण्यात आली आहे. येथील जेवण हे देखील एक मोठं आकर्षण आहे. शाकाहारी आणि मांसाहारी अशा अनेक प्रकारच्या डिशेस येथे उपलब्ध आहेत. यामध्ये पनीर बटर मसाला, दाल मखनी, मशरूम मसाला, व्हेज नॉनव्हेज बिर्याणीपासून ते चिकन कोल्हापुरी, चिकन लटपट, चिकन सुखा अशा विविध स्वादिष्ट पदार्थांचा आस्वाद पर्यटकांना घेता येईल. या हॉटेलची खासियत म्हणजे हे हॉटेल रोड फ्रंटवर आहे. panchvati, अमृतधाम अशा प्रमुख तीर्थक्षेत्रांना उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. आमच्याकडे luxurious AC, non AC rooms, प्रशस्त लॉजिंग आणि उत्तम जेवणाची सुविधा आहे. आतापर्यंत आमच्या छोट्या हॉटेलला जसा प्रतिसाद मिळाला तसाच प्रतिसाद या हॉटेललाही मिळेल अशी अपेक्षा हॉटेलच्या संचालिका मोनिका पालवे यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी मोनाली विक्रम पालवे. तर आम्ही ना नाशिककरांच्या सेवेत एक रुद्र हॉटेल म्हणून घेऊन आलेलो आहे. आमचं आधी एक छोटीशी खानावळ होती पाथर्डी फाट्यावरती, तिथे आम्हाला खूप प्रतिसाद भेटला आहे. त्यानंतर माझे जे हजबंड आहे त्यांच्या मातोश्री म्हणजे माझ्या सासूबाई, त्यांनी खूप मेहनत केली आहे आणि त्यातून म्हणजे एक ते बोलतो ना आपण पहिल्या पै जोडून, तसं करून त्यांनी एक स्वप्नाची म्हणजे एक स्वप्न होतं त्यांचं की ते करून दाखवायचं होतं त्यांना, कारण त्यांनी खूप लोकांच्या जिद्दीवरती गाव सोडून शहराकडे वाटचाल केलेली होती. तर म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की ते महादेवांचे खूप, माझ्या घरात सगळेजण महादेवांचे खूप भक्त आहे. तर म्हणजे महादेवांनी आज श्रावण सोमवार असल्यामुळे आम्ही चौथ्या श्रावण सोमवारी पूजेचा कार्यक्रम ठेवलेला होता आणि ओपनिंगचा कार्यक्रम ठेवलेला होता. तर माझ्या सर्व नातेवाईकांनी किंवा आमच्या सर्व मित्रपरिवाराने उपस्थिती ठेवली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. त्यानंतर आपलं बळी मंदिर परिसरात हॉटेलचं ओपनिंग झालेलं आहे. तर इथे लक्झरियस रूम अवेलेबल आहेत. त्यानंतर फूड आहे. आपल्या हॉटेलची विशेषता म्हणजे आपलं हॉटेल रोड फ्रंटला आहे, कनेक्टिव्हिटीला इझी आहे. जसे की panchvati झालं, अमृतधाम झालं, अशा जे प्रमुख आपले नाशिकचे तीर्थक्षेत्र आहे त्यांना कनेक्टिव्हिटीसाठी खूप इझी आहे. आपल्याकडे luxurious room, AC, non AC room available आहे, फूड अवेलेबल आहे. आपल्याकडे स्मॉल पार्टी हॉलसुद्धा अवेलेबल आहे. तर माझी सर्व नाशिककरांना व आजूबाजूच्या खेड्यावरील किंवा छोट्या मोठ्या सर्व क्राऊडला विनंती आहे की जसं तुम्ही इथून मागे आमच्या छोट्या हॉटेलला रिस्पॉन्स केला तसंच आपल्या सेकंड ब्रांचला पण रिस्पॉन्स असू द्या. आणि मी मोनाली पालवे तुमच्या सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
उद्घाटन सोहळ्यासाठी सुरेश सानप, शरद डोमाडे, गोविंद डोमाडे, दिलीप सांगळे, सागर गामणे यांची प्रमुख उपस्थिती होती. हॉटेलचे संचालक शशिकांत पालवे, जिजाबाई पालवे आणि मोनाली पालवे यांनी पाहुण्यांचे आभार मानले. शुभेच्छुकांनी या नव्या उपक्रमाचं कौतुक करून सर्वांनीच या हॉटेलला अवश्य भेट द्यावी असं आवाहन करत शुभेच्छा दिल्या.
माझं नाव आहे दीपाली बोडके. तर मी माझ्या भावाच्या हॉटेलमध्ये आलेले आहे, म्हणजेच फॅमिली क फॅ फॅम पालवे फॅमिलीमध्ये आलेली आहे. आणि त्याचं तुम्ही हॉटेल हे बघू शकता, खूपच छान आहे. एकदा विजिट करा. त्याच्या हॉटेलचं नाव आहे Rudra family restaurant and mini lodge. तर तुम्ही खरंच एकदा विजिटला या, एकदा चेक करा की किती छान आहे असं.
आज आमचे मित्र विक्रम पालवे यांचा नवीन हॉटेलची दुसरी शाखा, पहिली त्यांची ऑलरेडी जी शाखा आहे ती पाथर्डी फाटा येथे आणि आज इथे आडगाव शिवारात त्यांचं आज दुसरं हॉटेलचं ओपनिंग होतं आहे. त्यांची मेहनत बघता त्यांनी ऑलरेडी एक त्यांचा हॉटेल व्यवसाय जो खूप चांगला रन केला आणि खूप सक्सेसफुल त्यांनी केलेला आहे आणि त्यांना आमच्या सर्व मित्रपरिवाराकडनं मी शुभेच्छा देतो. आज त्यांनी नवीन शाखा जी टाकली ती पण ते तशाच प्रकारे चांगल्या प्रकारे रन करतील. आणि पाथर्डी फाट्याचा जर रिव्ह्यू सांगितला तर तिथे खूप फेमस त्यांचं हॉटेल झालेलं आहे. नक्कीच इथे पण तशीच सर्व्हिस आणि तीच क्वालिटी ते मेंटेन करतील आणि त्यांना माझ्याकडनं भविष्यात या चांगल्या वाटचालीस शुभेच्छा.
ही तर आमच्या पूर्ण परिवारासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आम्ही श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी एक छान असं रुद्र हॉटेलचं ओपनिंग ठेवलेलं आहे आणि आमचे सर्व नातेवाईक इथे उपस्थित राहून त्यांनी आम्हाला सर्वांना या रुद्र हॉटेलच्या ओपनिंगबद्दल ज्या शुभेच्छा दिल्या आहेत, प्रथमतः मी सर्वांचे आभार मानतो. सर्वजण इथे उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि एक खूप मोठं असं एक स्वप्न होतं की आपण कुठेतरी एक ग्रामीण भागातून येऊन एक छोटंसं हॉटेलचं स्टार्टअप घेऊन आणि एक रुद्र हॉटेल एक भव्य दिव्य असं एक विशालप्रमाणे काम करून एक लोकांची सेवा करण्याचा मौका उत्पन्न तयार केला.
असंच आमचे भाचे विक्रम पालवे यांना अजून भरभराटीचे यश हो, एका ब्रांचचे अजून 4 ठिकाणी ब्रांच तयार करत ते अशी आमची सर्वांची अपेक्षा आहे. आणि मी सानप, सुरेश सानप माझ्या परिवारातर्फे त्यांना येणाऱ्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे हे भाचे आहेत शशी आणि रुद्र विक्रम, हे दोघंही अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून या ठिकाणी आलेले आहेत, परंतु त्यांनी हे जे इतकं मोठं भव्य दिव्य असं हॉटेल या ठिकाणी तयार केलेलं आहे, त्यामधनं असणाऱ्या फॅसिलिटी आम्ही जेव्हा बघितल्या अगदी मन भारावून गेलं. अतिशय छान वाटलं की ज्या ठिकाणी त्या रूम इतक्या सुंदर आहे, जेणेकरून ज्या आपल्याला येणाऱ्या कस्टमरला जे जे आवश्यक आहे ते या ठिकाणी पाहायला मिळाल्यामुळं अगदी कस्टमर आल्यानंतर समाधानी होईल आणि त्याला आवश्यक असणाऱ्या गोष्टी या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे ते अतिशय खरोखर चांगलं आहेत आणि त्यांच्या ह्या प्रयत्नाला अति भरभरून यश येणार आहे अशा आमच्या शुभेच्छा आहेच त्यांच्या पाठीशी.
यांनी जो व्यवसाय चालू केला हॉटेलचा, हा आम्हाला अतिशय अभिमानास्पद आहे. कारण छोट्यातून निर्माण करणं ही सिटीमध्ये येऊन सोपी गोष्ट नाही, परंतु मी त्यांना माझ्या कुटुंबातर्फे आणि सर्वांतर्फे मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांची भरभराटी हो ही सदिच्छा करतो.
तर Mumbai आग्रा महामार्गावरील बळी महाराज मंदिर चौकाजवळील हे hotel Rudra family restaurant and lodging उत्तम जेवण, सुरक्षित वातावरण आणि आलिशान राहणी यामुळे नाशिककरांसोबतच पर्यटकांसाठीही आकर्षण ठरणार आहे. तुम्हाला कुठे राहायची आणि जेवणाची व्यवस्था पाहिजे असेल तर आजच hotel Rudra family restaurant and lodging येथे नक्की जा. यांचा पत्ता आहे बळी मंदिर चौक, union bank, Mumbai Agra highway, Nashik येथे. Deepak Pagare, Nashik news, Nashik.